फाटलेला आभाळ कोण शिवणार? शासनानं दिलेली तात्पुरती आणि तुटपुंजी मदत शेतकरी घेणार का? पण शेतकऱ्याच्या शेतीतील वाहून गेलेली माती परत कोण देणार?
तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला.
अख्खं शेत वाहून गेलं आणि मदत फक्त दोन हेक्टर पर्यंतच का?
माझे बैल गेले, माझे बोकडे गेले, आता कसं करू रे?
पावसामुळे नापीक झालेल्या जमिनी सुपीक कधी होणार? पिकासाठी घेतलेलं कर्ज शेतकरी कसा फेडणार? तोंडावरती आलेला दसरा आणि दिवाळी सण बळीराजा कसा साजरा करणार? निवडणुकीपूर्वी दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन आता तरी सरकारला आठवतं का?
च्या शेतकऱ्यांकरता संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे.
जगाला आश्वासन द्या पण पोशिंद्याला आश्वासन देऊ नका, कारण हाच बळीराजा तुमच्या पोटाची भूक भागवतो, त्याला कधीच आशा दाखवू नका. नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहत आहात Mahasagar News. महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यामध्ये अक्षरशः पावसाने हाहाकार केला. शेतकऱ्यांच्या शेतीत बिना नदीचा पूर आला आणि शेतातील माती देखील वाहून गेली. गोरगरिबांच्या झोपडीत चिखल झाला, त्यांचा संसार वाहून गेला, प्रचंड नुकसान झालं. शेवटी गलिच्छ राजकारण करणाऱ्या नेत्यांना जाग आली. कसं बसं एसीच्या आलिशान गाडीतून उतरून चिखलात पाय ठेवले आणि काही नेते खरोखरच शेतकऱ्यांचा टाहो ऐकून मदतीला गेले. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी नेत्यांना मिठी मारून आक्रोश केला. काही नेत्यांचे डोळे पाणावले, मन देखील सुन्न झालं. सरकारने दोन हजार पंधरा कोटीची मदत जाहीर केली. खरं तर ही मदत पीक नुकसान भरपाईसाठी आहे. या मदतीमुळे शेतकऱ्याला थोडासा दिलासा मिळाला आहे खरा, पण पुढं काय? शेतीतील वाहून गेलेली माती पुन्हा आणता येते का? शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेला कर्जाचा बोजा कमी होणार का? पाणवलेल्या डोळ्यासमोर एक ना अनेक प्रश्न आहेत, ते कसे सुटणार हाच खरा प्रश्न आहे. यालाच अनुसरून आजचा आमचा स्पेशल एपिसोड पाहायला विसरू नका. कधी संपणार बळीराजा तुझा वनवास रे. नमस्कार, पुन्हा एकदा महासागरमध्ये सगळ्या प्रेक्षकांचं मी स्वप्नील दुधारे हार्दिक स्वागत करतोय. आपल्यासोबत खरं तर आज आपण क्लिप पाहिल्यानंतर कळलं असेल की आमचा हा विषय अतिशय गंभीर विषय आहे. आमच्यासोबत विजय जावंधिया सर आहेत, जे शेतकरी संघटना पाईक म्हणून त्यांना महाराष्ट्र ओळखतो. नमस्कार सर, तुमचं आमच्या या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल ज्या पद्धतीने शासनाने मदत जी जाहीर केली आहे ती मदत दोन हजार दोनशे पंधरा कोटीची आहे आणि ही मदत खरंच शेतकऱ्यांना पुरेशी आहे का? कारण ह्या मदतीला त्यांनी एक अंकुश असा लावला आहे की ही मदत फक्त दोन एकर पर्यंत ही लागू आहे, पण ज्याची शेती जास्त आहे आणि त्याच्यानंतर ह्या मदतीचा जर आकडा पाहिला तर एका गुंठ्याला फक्त पंच्याऐंशी रुपये आकडा येतोय. म्हणजे एका गुंठ्याचं नुकसान जर झालं तर पंच्याऐंशी रुपये नुकसान भरपाई सरकारने दिलेली आहे. एवढी तुटपुंजी मदत आणि शेतकऱ्यांचं झालेलं भयंकर नुकसान, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की मदत जाहीर केली याचं आपण स्वागत करूया, कारण आता गरज होती ताबडतोब त्यांना मदत देण्याची. आतापर्यंत नुसती घोषणा होत होती, पण मला आश्चर्य असं वाटतंय की त्यांनी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी ही मदत जाहीर केलेली आहे. आता दोन हजार तेवीसच्या नुकसानीची मदत तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी देण्यात आली होती, तर ती कमी का केली हे समजत नाहीये. दोन हजार तेवीस नंतर काय आहे, शेतकऱ्याचा खर्च कमी झाला आहे, जीवन जगण्याचा खर्च कमी झाला आहे, मंत्र्यांचे, संत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांचे पगार कमी झाले आहेत, सरकार चालवण्याचा खर्च कमी झाला, काही कळत नाही की काय कारण आहे, तर्क काय आहे तेरा हजार सहाशे रुपयाचा आठ हजार पाचशे करण्याचा, हे तरी सांगावं यांनी. कुठेतरी चाय पे चर्चा आयोजित करावी मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी. दुसरं, तेव्हा तीन हेक्टरची मदत दिली होती, चाळीस हजार सहाशे रुपये माझ्या खात्यात आलेले आहेत, मी पुरावा दाखवू शकतो. माझ्या भावाला नाही मिळाले पण मला मिळाले, माहित नाही, माझ्या भावाकरता मी प्रयत्न केले पण नाही आले. आता मला तुम्ही सांगा की तीन हेक्टरचं दोन हेक्टर का केलंय, तर्क काय आहे? म्हणजे काय शेतकऱ्यांना काय भीक वाटत आहेत का हे? आणि इतकं आभाळ कोसळलेलं आहे हो, शेतकऱ्यांचं पूर्ण शेत पाण्यात आहे, ते शेतकरी आपलं पीक दाखवतात आहेत, सोयाबीन दाखवतात आहेत, कापसाची झाडं दाखवतात आहेत, त्याच्यावर सगळी बोंड लागलेली आहेत, त्याच्यावर सगळ्या शेंगा लागलेल्या आहेत. याचा अर्थ काय झाला की शेतकऱ्यांनी पेरणीपासून तर आता पीक येईपर्यंतचा सगळा खर्च करून टाकलेला आहे. माझा जो काही अनुभव आहे, मी शेतकऱ्यांशी बोलतोय, सोयाबीनला कमीत कमी वीस हजार रुपये एकरी खर्च शेतकऱ्यांनी करून टाकलेला आहे, ते पैसे त्याचे एक प्रकारे मातीत गेलेले आहेत. कपाशी करता वीस ते तीस हजार रुपये एकरीचा खर्च झालेला आहे, हे पैसे सुद्धा मातीतच गेलेले होते आणि या सगळ्या आसमानी संकटाने ते सगळे आता वाहून गेलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी आणि तीही दोन हेक्टरची मदत ही अत्यंत केविलवाणी आणि शेतकऱ्यांची थट्टा करणारी मदत आहे असं मला स्पष्टपणे म्हणायचं आहे. माझी विनंती आहे की ते सगळं असं म्हणतात आहेत, की आम्ही याच्यात वाढवून देऊ, मदत करू आणखीन. आजच मी आमच्या वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री भोयर साहेबांचा एक युट्यूबवर इंटरव्ह्यू ऐकला. त्यात ते म्हणतात की हो, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा कापसाचं पीक, सोयाबीनचं पीक रोगाने रोगाने गेलेलं आहे, येलो मोझॅक आलेला आहे, कर्ल व्हायरस आलेला आहे आणि त्याचा सर्वे करायला मी सांगितला होता. आज मी वर्धा जिल्ह्यात पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने जातो आहे आणि याचा सगळा आढावा घेणार आहे आणि तिथे सुद्धा मदत देण्याचा प्रयत्न करू. आता हे काही जिल्ह्यांकरता दोन हजार दोनशे कोटी रुपये दिलेले आहेत, बाकीच्या महाराष्ट्राकरता द्यावे लागणार आहेत ना. तुम्ही बरोबर सांगितलं की प्रति गुंठा किती पैसे आलेले आहेत, पण प्रति शेतकरी किती आले आहेत हे सुद्धा आपण काढा काढायला पाहिजे हिशोब. माझा असा अंदाज आहे की आठ हजार रुपयापेक्षा जास्त प्रति शेतकरी मदत मिळणार नाही आहे. काही असो, मदत दिली आहे याचं स्वागत आहे. आज मंत्री महोदय बांधावर गेलेले आहेत याचंही स्वागत आम्ही करतो, पण खरी परिस्थिती पाहून जरा सरकारची तिजोरी ढिली करा. पैसा नाही ही बंद करा गोष्ट आणि कमीत कमी पैसे देऊन शेतकऱ्यांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करू नका, त्यांचा अंत पाहू नका. काय काय शेतकरी ओरडतो आहे ते ऐका. आणि तुम्ही सांगितलं ज्यांची जमीन वाहून गेली, अहो वाहून गेलेली जमीन तर फार कमी असेल ना हो, त्यांना मदत करण्याकरता पूर्णपणे उभं राहू आणि सगळे जुने निकष बदलवून त्यांच्या पाठीशी सरकार उभी राहील. अरे प्रधानमंत्र्यांच्या सभेकरता तुम्ही मोठमोठ्या मशिनी वापरून सगळं ग्राउंड तयार करता, तर मग शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं शेत या मशिनी वापरून तयार करून देण्यात काय हरकत आहे हो? तिथे काय हजारो एकर जमीन नसेल ती, पण कुठेतरी पॉलिसी बदलवण्याची गरज आहे. कारण निसर्गाचं संकट हे तर फक्त शेतकऱ्याच्या उरावर टाकणं हे कितपत योग्य आहे हो, याचा जरी विचार आता नवीन पिढीच्या नवीन नेत्यांनी करावा, हे मी माझ्या वयाच्या ऐंशी या वर्षी त्यांना विनंती करतो.
सर, तुम्ही खूप महत्वपूर्ण जे सांगितलं, पोट तिडकीनं जे सांगितलंय, खरं तर शेतकरी हा नेहमीच या सगळ्या घोषणापासून तो नेहमी वंचितच राहतो. त्याला आजपर्यंत तुम्ही जसं म्हणताय का शेतकऱ्यांच्या शेता त्याच्या अकाउंटला पैसे येईपर्यंत किती येतील ते सांगता येत नाही. पण यात दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं, आता नापीक झालेली शेती ही सुपीक करण्यासाठी शेतकऱ्याला भयंकर कष्ट करावे लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की एकरी त्यांनी वीस ते तीस हजार रुपये खर्च केले, त्याला बघितलं तर आपला जो दिलेला नुकसान भरपाई आहे हे निम्म्यापेक्षाही खूप कमी आहे. म्हणजे शेतकरी त्यात नुकसानच आहे. पण त्याच्यानंतरही महत्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना हे पीक लावण्यासाठी कर्ज घेऊन पीक लावलेलं आहे, बँकांचं कर्ज घेऊन पीक लावलेलं आहे. काय वाटतं की शेतकऱ्यांची ही कर्जमाफी तरी शासनानं करून त्यांना दिलासा देता येईल का?
नाही बघा, दुष्काळ जाहीर करा ही मागणी होते आहे सगळीकडे, ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी होते आहे. मुख्यमंत्री काल पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पत्रकारांना उत्तर दिलं की ओला दुष्काळ वगैरे असं काही नसतो. मान्य आहे ना मला हे, ओला दुष्काळ नसतो पण दुष्काळ असतो ना. आणि दुष्काळ जाहीर झाला तर त्याचे काही फायदे शेतकऱ्यांना होतात. ते फायदे काय आहेत? तर एक तर कर्ज वसुली थांबते. नुसती कर्ज वसुली थांबत नाही तर कर्जाचं पुनर्वसन होतं, त्याचे तीन किंवा चार हप्ते कर्जाचे पडतात आणि बँकांना पुन्हा कर्ज देण्याची आदेश असतात, देता येतं. आणि हे जे नवीन कर्ज आहे हे सुद्धा शेतकऱ्यांना एक प्राणवायू म्हणून काम करतं ना. दुसरं, तुम्ही जी कर्जमाफी म्हणता ती कर्जमाफी तर करायलाच पाहिजे हो. आता निसर्गाचं संकट आहे, पण मागच्या वर्षी चार हजार रुपयात सोयाबीन विकला आणि साडेसहा हजार सात हजार रुपयात कापूस विकला, एम एस पी पण मिळाली नाही. मी सतत असं म्हणतो आहे की एम एस पीच मिळत नाही तर कर्ज परत कसं करायचं हो? याचं उत्तर द्यायला पाहिजे की नाही? पण याचंही उत्तर देत नाही, कारण त्यांना माहिती आहे की हे प्रश्न विचारले जातात, पण या प्रश्नाची उत्तर देण्याची गरज नाही आहे, कारण शेतकरी अंगावर येऊन काही प्रश्न विचारत नाही. आणि मग त्या शेतकऱ्याला अशी तुटपुंजी मदत करून पीएम किसान सन्मान निधी सहा हजार रुपये, पाच किलो फुकट धान्य, तीन गॅस सिलेंडर, पंधराशे रुपये लाडकी बहीण असं देऊन जर निवडणुका जिंकता येतात तर मग शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता काही करायची गरज नाहीये. आणि काँग्रेसला दोष देऊन अकरा वर्ष यांना मोकळं होता येते ना. अहो, अकरा का काँग्रेसने साठ वर्ष चुका केल्यात म्हणून तुम्हाला बसवलं ना. मग काँग्रेसच्या राज्यातले जे नियम शेतकऱ्यांच्या विरोधातले होते, ज्या तरतुदी शेतकऱ्यांच्या विरोधातल्या होत्या, त्या तरतुदी तुम्ही बदलून नवीन काही का करत नाही हो? मला याचा प्रश्न आहे हो. तुमच्या माहिती करता आणि तुमच्या माध्यमातून सगळ्यांच्या माहिती करता सांगतो की विदर्भात काँग्रेसचा विरोध हा शेतकरी संघटनेनेच उभा केला, हे देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी सुद्धा नाकारू शकणार नाहीत. आम्ही कमजोर झालो आणि मग भाजप शिवसेना गावागावात शिरली, ही वास्तविकता आहे हो. माझी विनंती आहे हो देवेंद्र फडणवीस साहेबांना, नितीन गडकरी साहेबांना, जाऊ द्या हो काँग्रेसचं काँग्रेसचं काँग्रेसचं, पण तुम्ही नवीन काय करता आहात शेतकऱ्यांकरता? दिल्लीचं सरकार अकरा वर्ष झाले, सगळी शेतीची जी किल्ली आहे ती दिल्ली सरकारच्या हातात आहे. एम एस पी दिल्ली सरकार डिक्लेअर करतं, पैसा सगळा दिल्ली सरकारच्या हातात आहे, fiscal policy, import export, W T O हे सगळं दिल्ली सरकारच्या हातात आहे. क्लायमेट चेंज, आता सगळेजण म्हणतात की वातावरण बदल होतोय. मी आज एका चांगल्या माणसाचा, देऊळगावकरांचा इंटरव्ह्यू ऐकत होतो.
अहो, मराठवाड्यामध्ये पाणी पोचवलं होतं लातूरला, इतका कोरडा दुष्काळ पडला होता. आज त्याच मराठवाड्यामध्ये सरासरी पावसापेक्षा दुप्पट पाऊस पडतोय. किती विचित्र वातावरण झालेलं आहे हो. मग या सगळ्या अशा वातावरण बदलामध्ये हा जो नैसर्गिक संकटाचा भाग आहे याची जबाबदारी फक्त शेतकऱ्यांची कशी काय हो? ती सरकारचीच आहे. हे केव्हा मान्य करणार आम्ही आणि त्याच्याकरता पावलं केव्हा उचलणार? Carbon credit, carbon credit, carbon क्रेडिटचा बोजवारा वाजवला जातो आहे, पण दुसरीकडे कार्बन वातावरणात वाढेल अशी धोरणं जर भारत सरकार स्वीकारत असतील तर हा विरोधाभास नाही का हो? आता या जीएसटी मध्येच पहा, या जीएसटी मध्ये कार विकत घेण्याकरता दीड दीड लाख रुपयाची कार स्वस्त झाली म्हणून आणि कार कारचे सेल वाढणार आहेत, एसीचे सेल वाढणार आहेत, वॉशिंग मशीनचे सेल वाढणार आहेत, म्हणजे ऊर्जा वापर वाढणार आहे, चांगली गोष्ट आहे. पण हा ऊर्जा वापर वाढला तर वातावरणात सीओ टू वाढणार आहे, त्या वातावरण बदलाचा फटका शेतकरी सहन करतोय. मग ही जबाबदारी या सगळ्यांची नाही का हो? इतकं सरळ आहे हो, पण कुठे जाऊन डोकं आपटायचं, कारण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही.
बरोबर बोललात सर तुम्ही, सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बारकाईनं लक्ष जर दिलं तर शेतीचं जे झालेलं प्रचंड नुकसान आहे यामध्ये अद्यापही कृषी विद्यापीठ किंवा याच्यानंतर शेतीला पुन्हा सुपीक करण्यासाठी काय योजना राबवायला पाहिजे हे कर्तव्य कृषी विद्यापीठांचं पण आहे. पण कृषी विद्यापीठ देखील अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी पुढे येत नाही. त्याचबरोबर आपण दुसरा एक मुद्दा पाहतोय की बरेचसे शेतकऱ्यांच्या तक्रारी अशा आहेत की अद्यापही पंचनामे झाले नाहीयेत, पंचनामा करण्यासाठी तिथपर्यंत अधिकारी पोहोचत नाहीत. मग ह्या सगळ्या गोष्टीचे निकष लावले जातील, आता ज्या नुकसान भरपाई दिली जाईल तर हे पंचनाम्यानंतर शक्य आहे का प्रत्येकाला ही नुकसान भरपाई मिळेल?
नाही, मी तर काय म्हणतो की आता पंचनाम्याची गरज नाही. स्वतः जाऊन यांनी पाहिलं ना डोळ्यांनी काय आहे तर.
बरोबर.
आणि सगळी सगळीकडचे जे आहेत अहवाल, आता बघा ड्रोननी हे पाहतात आहेत, मग ड्रोननी फोटो काढून यांना त्या त्या भागात त्या त्या गावात काय काय याची माहिती मिळत नाही का हो? म्हणजे टेक्नॉलॉजी जी आहे त्याचा योग्य वापर जर केला तर आहे ना. पण मी तुम्हाला या टेक्नॉलॉजीचा एक कसा दुरुपयोग होतो हेही सांगतो तुम्हाला इथे. काल मी गुजरातचं काही पाहत होतो, तर गुजरातमध्ये भुईमुगाला एम एस पी मिळावी म्हणून गुजरातचे शेतकरी ऑनलाईन आपल्या भुईमुगाची रजिस्ट्रेशन करतात आहेत. आणि सरकार काय करत आहे, सॅटेलाइटनी त्यांच्या शेताचा फोटो काढून त्यांना निरोप पाठवते आहे की सॅटेलाइटच्या फोटोमध्ये तुमच्या शेतामध्ये भुईमुगाचं पीकच दिसत नाहीये आणि म्हणून तुमचं रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यात आलंय. ते शेतकरी म्हणतात आता आम्ही काय करावं.
विचार करावं की कशा पद्धतीनं हे संपूर्ण देशात आहे हो. तंत्रज्ञानाच्या नावावर शेतकऱ्यांना कसं हे झुंजत ठेवतात आहेत हे याचं चांगलं उदाहरण आहे हो. दुसरं, आता तुम्ही पहा, या वर्षी कापसाला एमएसपी मिळणार नाहीये. व्यापाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं अकरा टक्के आयात कर काढायच्या आधी गणत्रा नावाचे व्यापाऱ्यांचे नेते आहेत, त्यांनी तेव्हाच म्हटलं होतं की यावर्षी आम्ही एमएसपी देऊ शकत नाही. आता मला तुम्ही सांगा, अकरा टक्के आयात कर काढून टाकला, अमेरिकेचा स्वस्त कापूस कितीही आणि केव्हाही येऊ शकतो, मग एमएसपी मिळणार आहे का? मग एमएसपी जर मिळणार नसेल तर सगळा कापूस सरकारने एमएसपीच्या गॅरंटीमध्ये घ्यायला पाहिजे की नाही? मग त्याच्याकरता ऑनलाईन जाऊन रजिस्ट्रेशन करा, पेरेपत्रक टाका, सर्व्हर नसतो, स्मार्टफोन नाहीये शेतकऱ्यांजवळ, हे कशाकरता करताय हो? तुम्हाला जर खरंच शेतकऱ्यांच्या हिताकरता तुम्ही काम करता आहात, शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहू असं म्हणता आहात, तर हे सगळं बंद करा हो. सगळा कापूस, सगळा शेतमाल एमएसपी, बाजार समितीत आणि जिन फॅक्टरीमध्ये का विकत घेत नाही याची उत्तरं नाहीये. अस्मानी पण आहे आणि सुलतानी पण आहे, याचाही गंभीरपणे विचार करायला पाहिजे. अस्मानी ही यावर्षी आलेली आहे, मागच्या वर्षी सुलतानी होती तेव्हाही एमएसपी मिळाली नाही, आणि आता ज्या ज्या भागात अस्मानी नाही त्या त्या भागात सुलतानी आहे. अजून एक तुम्हाला माहिती सांगतो, आज व्यापाऱ्यांनी, सोयाबीन उत्पादक सोयाबीनच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं की देशात राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रात सोयाबीनचं पीक जवळपास तीस ते चाळीस टक्के हे संकटात आहे. इतकं स्पष्ट दिसतंय हो. आणि तरी ते व्यापारी सांगतात की सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता नाही. हा जागतिकीकरणाचा परिणाम आहे, हेही समजून घेतलं पाहिजे. मुक्त अर्थव्यवस्थेचा हा परिणाम आहे. खाद्यतेल आयात केल्यामुळे काही सोयाबीनचे भाव पडले नाहीत, तर आमची जी सोयाबीनची डीओसी एक्सपोर्ट होत होती ती एक्सपोर्टच होत नाही आहे आणि दुसरं एक्सपोर्ट बाजारात भाव नाही आहे. अमेरिकेच्या बाजारात दहा डॉलर प्रति बुशेल हा सोयाबीनचा भाव आहे पंचवीस किलोचा, आणि तीनशे सव्वा तीनशे डॉलर प्रति टन ढेपीचा भाव आलेला आहे, जो साडेचारशे पाचशे डॉलर पर्यंत होता. आमची ढेप ही जीएम नाही म्हणून आम्हाला प्रीमियम मिळायचं, तेही आता मिळत नाहीये. किती कठीण आहे हे सगळं समजणं आणि हे समजून सांगणं, पण याची गरजच वाटत नाहीये यांना. यांना तर फक्त आपलं घर, आपले बंगले ते कसे सुशोभित करायचे याच्याकरता ज्यांच्याजवळ पैसा आहे, आणि शेतकऱ्यांजवळ ना देण्याकरता पैसा नाही म्हणतात. मग तेरा हजार सहाशेचे साडेआठ हजार होतात. माझा एक मित्र सिडनॅम कॉलेजमध्ये भाऊ प्रोफेसर होता, तो आर एस एसचा, त्याचा पूर्ण कुटुंब आर एस एसचा आहे, नागपूरचाच आहे तो.
त्याला मी जेव्हा ही माहिती पाठवली तो मोदीजींचा समर्थक आहे, पण जेव्हा मी तेरा हजार सहाशेचे आठ हजार पाचशे केले हे त्याला जेव्हा कळलं तो मला व्हॉट्सअपवर निरोप पाठवतो, अरे नाही हे बरोबर नाहीये, तुमची मागणी बरोबर आहे, हे कमीत कमी पंधरा हजार रुपये व्हायला पाहिजे. कारण तो स्टॅटिस्टिक्सचा हेड ऑफ the department होता सिडनहॅम कॉलेजमध्ये. त्याला कळतंय की रुपयाचं अवमूल्यन कसं झालंय, महागाई कशी वाढलेली आहे, पण हे काही यांना कळत नाही का हो? पण असं आहे की शेतकऱ्यांना मदत देण्याची राजकीय इच्छाशक्ती नाही, हा खरा भाग आहे.
सर, आपण हा मुद्दा बरोबर सांगितलात की मदत करण्याची इच्छाशक्तीच यांच्याकडे नाही आहे. सर, याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा असा आहे की काल ज्या पद्धतीने मदत घोषित करण्यात आली आहे ती शेतकऱ्यांसाठी मदत घोषित करण्यात आली आहे, पण खेड्या गावामध्ये राहणारे, अगदी झोपडीत राहणारे काही कुटुंब जे आहेत ज्यांचं घर उद्ध्वस्त झालं, संसार पाण्याने वाहून गेला, ज्यांचा शेतीही त्यांच्याकडे शेतीही नाही, अशा कुटुंबासाठी अद्यापही कुठलाही निर्णय झाला नाही. काय सांगाल?
बिलकुल बरोबर आहे. मी मागे तुमच्या ह्याच्यात बोललोय, मला वाटतं की यात शेतमजुरी मरतो आहे, त्या शेतमजुरालाही काम मिळणार नाहीये, कारण की सोयाबीनच नाहीये. आता रोटावेटर शेतकरी चालवणार चालवणार तर सोयाबीन सोंगण्याचं कामच मिळणार नाहीये. कापसाची शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. कापूस वेचणी करता जी मजुरी मिळायची बारा ते पंधरा रुपये किलो, बाराशे ते पंधराशे रुपये क्विंटल, एका क्विंटल कापसाची मजुरी शेतमजुराच्या घरात जायची ना, तीही जाणार नाहीये.
बरोबर.
त्यांची बकरी गेलेली आहे, त्यांची गाय गेलेली आहे, त्यांचे जनावर गेलेले आहेत, त्यांच्याजवळ जो काही थोडा चारा होता ते गेलेले आहे, त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण ते काही पक्क कॉन्क्रीटचं नाहीये. यांनाही मदत द्यायला पाहिजे. मग हे सांगतील हो हो आम्ही सर्वे करतो मग देतो. अरे उशीर का लावता हो? याची धोरणं बदलवा ना. या एक काहीतरी चांगली पॉलिसी तयार करायला पाहिजे, जी काँग्रेसनी नाही केली ती तुम्ही करायला पाहिजे, ती करा ना तुम्ही. मोदीजी म्हणतात की हर एक को घर मिलेगा. कुठे आहे हो तो पक्का घर? कुठे आहे ते स्लॅबचं घर? कुठे आहे तो संडास? संडास दिला तर पाणी नाही आहे. मला तुम्ही सांगा हो, माझ्या गावात घरात संडास बांधून दिला पण माझ्याजवळ पाणीच नाही आहे. हर घर जल नल से जल, कुठे आहे ते हो? काहीतरी घोषणा मोठ्या मोठ्या करायच्या आणि त्या मोठ्या मोठ्या घोषणांमध्ये भ्रमित करून टाकायचं. गोबेल्सचं तंत्रज्ञान हिटलरने वापरलं आपला प्रचार करण्याकरता, आज गोबेल्सचं तंत्रज्ञान पुन्हा मोठ्या प्रमाणात वापरल्या जात आहे. ही वास्तविकता नाकारता येणार नाही आणि याचं मला दुःख आहे.
बरोबर. सर, आता ऍक्च्युली तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की खरोखरच शेतमजूर जे आहे त्याला त्याच्या हाताला काम नाही भेटणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण बेरोजगारी वाढणार, बेरोजगारी वाढणार म्हटल्यानंतर साहजिकच आहे की याकडे कुठेतरी सरकारनं लक्ष देणं अपेक्षित होतं, पण ते देता आलं नाही. त्याच्यानंतर एक दुसरा असा महत्वपूर्ण एक प्रश्न असा आहे की आता ज्या पद्धतीने बरेचसे जनावर देखील वाहून गेले, अ, शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेती करण्यासाठी लागणारा जनावरांचा जो खर्च आहे तो देखील शासनाने अगदी तुटपुंजा एक निकष लावून दिले. जनावरांच्या किमतीपेक्षाही खूप कमी किंमत जी आहे तशी सरकारने आज दिली आहे. म्हणजे आता परत शेतकऱ्याला उभं कसं राहणार आहे, राहता येणार? कारण जर ज्याचे जनावरच वाहून गेले त्याला जनावर घेण्यासाठी तरी योग्य खर्च जो आहे तो सरकारने देणं अपेक्षित होता. पण शेती करायची कशी हा शेतकऱ्यासमोर असणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
नाही, मला तर असं वाटतं की जनावरांच्या बदले त्यांनी जनावरं विकत घेऊन द्यावीत ना.
अगदी.
त्यांना रेकॉर्डमध्ये हे सापडेल की याच्या किती गायी गेलेल्या आहेत, किती बकऱ्या गेलेल्या आहेत. सरकारने बाजारातनं विकत घ्याव्या आणि ते त्यांना द्याव्या ना, सोपं आहे ना हो. पण कुठेतरी नवीन पद्धतीने विचार करण्याची गरज आहे ना. समस्या जर न-, वेगवेगळ्या, आणि हे बघा तुम्हाला अजून एक सांगतो, ही मदत का लागते आता, कारण आम्ही हाय कॉस्ट इकॉनॉमीला इंटिग्रेट केलेलं आहे. एक्क्याण्णव नंतरची जी आमची अर्थव्यवस्था आहे ती हाय कॉस्ट इकॉनॉमी म्हणजे काय, अधिक खर्चाची अर्थव्यवस्था, जिथे जास्त रुपया लागतो जीवन जगण्याकरता. मला ज्या मास्तरांनी शिकवलं त्या मास्तरांचा त्यावेळेस शाळेतला पगार शंभर किंवा दोनशे रुपयेच होता, पण आज त्याच जागेवर जो मास्तर लागतोय त्याला पंचवीस ते तीस हजार रुपये मिळतात. अशी आमची ही हाय कॉस्ट इकॉनॉमी झालेली आहे. या हाय कॉस्ट इकॉनॉमीमध्ये जर असं नैसर्गिक संकट आलं तर रुपयामध्ये त्याची किंमत किती वाढते हो. मी सोन्याच्या भावाकडे लक्ष वेधत नाहीये, कारण की सोनं आता एक लाख पंधरा हजार रुपये झालेलं आहे. आणि मी जेव्हा शेती सुरू केली तेव्हा एक क्विंटल कापसामध्ये एक तोळ सोनं मी स्वतः विकत घेतलेलं आहे, तो भाग नाहीये. पण प्रश्न काय आहे की ही जी अधिक खर्चाची अर्थव्यवस्था आहे याच्यामध्ये रुपयामध्ये जर अधिक नुकसान होत असेल आणि तुम्ही मंत्री संत्री सगळे जर आपले पगार वाढवून घेत असाल तर या शेतमजुराला सुद्धा जी मदत द्यायची आहे ती अधिक रुपयाचीच द्यावी लागेल ना, मग त्याच्याकरता तशी तरतूद करावी लागेल. हे मान्य का होत नाही याच्यावर सुद्धा जर या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी चर्चा आयोजित केली तर मी स्वागत करीन त्याचं.
सर, अगदी आपल्याकडे वेळ संपत आला आहे. हा शेवटचा प्रश्न, तुम्ही एक शेतकरी संघटक पाईक आहात. महाराष्ट्रात बऱ्याचशा शेतकरी संघटना आहेत, पण ह्या शेतकरी संघटनेचं देखील एक कर्तव्य आहे जे शासनाकडे आवाज उठवू शकतात. या सगळ्या शेतकरी संघटनांना एकत्रित येऊन शेतकऱ्यांसाठी न्याय मागता येईल का?
नाही, मागायलाच पाहिजे हो, मागायलाच पाहिजे, याच्यात काही वाद नाही आहे. पण आमच्या शेतकरी संघटनेमधल्या लोकांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की एक तर सगळ्यात पहिले हे मान्य करा की जगात कुठेही मुक्त अर्थव्यवस्था नाही.
गरीब माणूस, शेतकरी हा कुठेही जगा शेतकऱ्या जगा सरकारच्या मदतीशिवाय जगत नाही. अमेरिकेमध्ये सुद्धा गरिबांकरता फूड स्टॅम्प आहेत. अमेरिकेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांकरता सरकारच्या तिजोरीतनं सबसिडी आहे. तिथे सगळं तंत्रज्ञान आहे. दोन दोन हजार पाच पाच हजार एकराचे शेतकरी आहेत. एकरी उत्पादन आपल्यापेक्षा कितीतरी जास्त आहे. आमचे नितीन गडकरी म्हणतात तिथे एकरी वीस क्विंटल पंचवीस क्विंटल सोयाबीन पिकतं आणि आपण पाचच क्विंटल सोयाबीन पिकवतो. अरे हो बाबा रे, तिथे तंत्रज्ञान आहे, ते शेतकरी इतकं पिकवतात, पण तरी त्यांना मग सरकारची मदत का आहे? पहिल्यांदा आमच्या सगळ्या नेत्यांनी यातनं बाहेर यावं आणि सरकारच्या तिजोरीतनं शेतकऱ्यांकरता, गरिबांकरता आपला हक्क मागण्याकरता आम्हाला एकत्र काम करावं लागेल याचा विचार करावा.
बरोबर.
मी तुम्हाला पुन्हा एक नम्रपणे सांगतो की आमच्या देशामध्ये सबसिडी आहे, पण ती पाणी वापरणाऱ्या शेतकऱ्यांना आहे. कोरडवाहू शेतकरी आपला विदर्भाचा आणि मराठवाड्याचा, त्याला तर सबसिडीचं संरक्षणही नाही, त्याला बाजारभावाचंही संरक्षण नाही. तो आसमानाशी झगडतो आहे आणि तो सुलतानशाहीच्या बाजारपेठेशी झगडतो आहे. याच्याकरता सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. हाच संदेश या संकटातनं मिळालेला आहे.
अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज आपल्याला विजय जावंधिया सर आपण दिली आहे. खरं तर आशा करतो की येणारे जे दसरा दिवाळी जे सण आहेत ते शेतकऱ्यांना खरंच सुखाचे जावो आणि सरकारला देखील जाग येवो की सरकारने त्यांना या सगळ्या गोष्टीसाठी किमान त्यांचं झालेलं नुकसान तरी भरपाई करून द्यावं. त्याचबरोबर जावंधिया साहेब, तुम्ही अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला की ज्यांची जनावरं गेली आहेत सरकारने त्यांना किमान जनावरं तरी द्यावे, ज्या जनावरांच्या भरोशावरती शेती होते. कारण नुकसान भरपाईचा अर्थच हा होतो की झालेल्या नुकसानाची भरपाई सरकारने द्यायला पाहिजे. बोला.
नाही, राजस्थान सरकारने जो बैलजोडीने शेती करतो त्याला तीस हजार रुपयाची मदत करण्याची घोषणा केलेली आहे, त्यांचं धोरण ठरवलेलं आहे. मग राजस्थानमध्ये तर भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आमच्याकडे का नाही आमचे देवेंद्र फडणवीस साहेब ठरवतात हे असं असं धोरण? मला असं वाटतं कुठेतरी भारतीय जनता पार्टीने सुद्धा जी काँग्रेसनी चूक केली ती करू नये आणि एक राष्ट्रीय धोरण ठरवण्याकरता सगळ्यांनी नरेंद्र मोदींना विनंती करावी.
अगदी सर, अतिशय महत्त्वपूर्ण ही चर्चा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीवरती ज्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन केलंय, सरकारला जाग यायलाच हवी आणि शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान आहे ती भरपाई द्यायलाच हवी. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल महासागरतर्फे मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.